परत लावू वड्याला.
थोडं थोडं लावायचं. रामकृष्ण हरी. मस्त असे वडे बनवले मटकीच्या मुंगाच्या डाळीचे. मस्त अशी पाच पांडवांची पूजा करून घेतली. आणि मी असे हाताने तोडून बी बनवते, पण असे झारून पण बनवते. बघा असे बनवले मस्त असे. तर असे बनवले वडे मस्त. बघा, मटकीची डाळ, मुंगाची डाळ आणि हरभऱ्याची डाळ. तर असे बनवले, असे मस्त वाळत टाकले. आता उन्हामध्ये उशीरच झाला थोडा बनवायला बी. तर बनवले असे मस्त. सांगा कोणाला लागले तर ऑर्डर करून, कमेंट करून सांगा कोणाला लागले तर. मस्त असे भिजून डाळीचे बनवते मी, कोरड्या पिठाचे नाही बनवत. म्हणजे लागले तर कोरड्या पिठाचे पण बनवून मिळतील, पण आता ही भिजून डाळीचे बनवले मी. बघा कसे वाटले सांगा कमेंट करून मला. तर बघा असं मस्त असे वडे बनवले. ते ती व्हिडिओमध्ये बोलायला सुद्धा मला ताकद नाही राहिली, एवढी थकून गेले आज मी. तेव्हा कसं सामा करायचं अख्खा उन्हाळ्याचं सांगा, पूर्ण जाम झाले. फोन आला होता मला व्हिडिओ काढता काढता, थोडंसं डिस्टर्ब झाले. दरवाजा लावला का रे दादू? लावला वाटतं. बघा असं व्हिडिओ काढला आता. रामकृष्ण हरी. आज रविवारचं इतकं काम, इतकं काम, काही माप नाही रविवारचं. सगळ्यांच्याच इथं आज रविवारचं खूप काम निघतं. आज मी ना आज सकाळी सकाळी म्हणजे उठले तर इतकं काम, वड्याची डाळ भिजत घालेली होती, ती डाळ धुतली आणि वडे बनवले. कोणी वडे म्हणतं, कोणी सांडगे म्हणतं, पण आमच्या इकडं आम्ही वडे म्हणतो बरं का. मटकीच्या डाळीचे, मुगाच्या डाळीचे, त्याला वडे म्हणतो आम्ही. आणि मी ते सकाळचं आज एवढंच हात रिकामा नाही, साडेचार वाजू राहिले, डाळी भरडल्या मी. बघा ही हरभऱ्याच्या डाळी भरडल्या सगळ्या, हे सगळं डाळीची, हे सगळं भरडेल. तर हे बघा सगळं डाळीच भरलेली आहे. ही पण एक गोणी भरली, ही एक भरेली, ही एक, ती एक. आणि हे बाई हे तुरीचे, तुरीच्या डाळीचे. आणि एक पाहुणे पण आले ते त्यांचे पण भरडून दिल्या तुरीच्या डाळीचे. ही बघा अशी मस्त तुरीची डाळ झाली. ते अजून उपणायचं आहे ना, मस्त आहे अशी. याच्यातही पण आहे बारीक तुरी होत्या आणि वेगळ्या काढल्या ते मी, याच्यात पण आहे. तर अशी सगळी डाळ भरडली. सकाळची उभी ना उभी आहे. आणि सुनांचे व्हिडिओ काढले का लोकांना लय राग येतो. लोक म्हणते सुनांचं कशाला सोशल मीडियावर टाकते. बघा सुना, माझा हात असे दुखून गेले हे आवरून आवरून आवरून. आता ही डाळ डाळ इतकी सांडली, खाली उडलं इकडे इकडे दाना दाना. सुनाला म्हटलं बाई एवढं भर ग, ती म्हणते मला लय काम आहे अजून इकडं. तेव्हा कसं बोलायचं सांगा सुनांच्या पुढं. आता ही ती म्हणते अजून मला तर लय काम आहे इकडं बाहेरच.
आणि गेली बाजारात भाजीपाला आणायला. आता मला हे आवरणाचे, कारण आता मी हा पसारा घालून बसले एवढा इथं, मग मला आवरावंच लागेल ना आता हा पसारा. सकाळची उभी ना उभी, एवढासा हात रिकामा नाही. म्हणजे सांगा कसं कसं राहायचं. अजून ते वडे एका ठिकाणी गोळा करून टाकले, अजून तो एक कागद धुवायचा आहे, वड्याचा कागद तो वल्ला वल्ला धुवावा लागत नाही तर सरळ ते खराब होऊन जातं प्लास्टिक. इतकं एव्हा सगळ्या डाळी डाळी पडेल हो खाली, सगळं डाळीचं पसार आहे, डाळ डाळ उडेल सगळं, एव्हा सगळं भरावं लागेल आता हे. काय करावं तरी माणसाने, कुठं कुठं जीव द्यावा. आणि उन्हाळी वाळवंत केल्याशिवाय पर्याय नाही. काय करावं, लोक म्हणते सोशल मीडियावर सुनांचं टाकू नाही, सुनाच आपल्याला सांभाळतील, दुसरं कोणी सांभाळणार नाही. हो मला पण कळतं सुनाच सांभाळतील, पण थोडंसं क सुनांनी पण क सासांना सांभाळून घ्यायला पाहिजे ना. का नुसतं सासांनी कामच करीत राहावं येड्यासारखं. पहिले कामच करता करता गेलं ना, अजूनही तेच. काय बोलावं आणि काय म्हणावं आता. सुना म्हणते का कशाला सोशल, ते पण म्हणते सोशल मीडियावर कशाला टाकलं, अशाला कशाला टाकलं, लोक पण असंच म्हणतील आम्हाला. बघा अजून आहे ना ते वडे सांगलं पण माझं तसंच पडलं आहे घासायचं तेव्हा. ते झाऱ्या ते भिजत घालून ठेवलं आहे. साडेचार वाजले दुपारचे आता. तिकडं ते सांडगे वाळत घातले गोळा करून, मोठ्या कागदावरून छोट्या कागदावर एकखटी गोळा करून घेतले सगळे. काय करावं, तिचं पण काम चालूच होतं सकाळपासून, मी ते नाही म्हणत, ती पण आवरतच होती. पण आता मीच सकाळची इतकी जाम होऊन गेले, थोडंसं त्यांनी आपल्यापेक्षा जास्त करायला पाहिजे का नाही बरं आता काम, सांगा बरं. हं? आपल्यापेक्षा थोडंसं त्यांनी करायला पाहिजे ना जास्त, आपण त्यांच्या बरोबरीने कवर उड्या मारावं. हे बघा असे मस्त झाले बरं का सांडगे, हे एक सारखे आले, मस्त झाले. दुसऱ्या कागदावर टाकेल होते हे, याच्यावर पण टाकले होते आता एकत्र करून घेतले. मस्त असे बारीक झारले गेले. आणि ते जे हाताचे तोडेल राहते ना, ते डाळीचं पीठ आहे ना आधी दळून आणता बारीक असं, आणि मग पीठ मळून मग त्याचे बनवतात ते सांडगे. हे आम्ही ना भिजेल डाळीचे बनवतो, एकदम मस्त खायला बी भारी लागत आहे आणि दिसायला मस्त वाटत आहे. ते हाताने तोडलेले सांडगे आहे ना त्याचेवाले ना ते हे करते, काय करते, डाळ असं ठोसर ठोसर दळते आणि मग नंतर ते घरी त्याच्यात मसाला, मिरच्या, लसूण बिटून, मिरची, कांदा, ते आपलं मिरची, लसूण, जिरे, ओवा टाकून बनवते, त्याचं तयार करते पीठ. आपल्या पिठाचे पिठा पाणी मळून घेता आणि मग करते. तसं मला नाही आवडते तशी वडी, माझी वडी अशीच असते. मी वडे म्हणते बरं का याला, सांडगे नाही म्हणत. हे पाच पांडव केले ते, हे पाच पांडव शिजले त्याच्यात एवढे मस्त. तर असे वडे झाले माझे.